जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात जे काही फेज 2 आहे तर त्या फेज 2च्या ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिराती सध्या बघा अपलोड ह्या ठिकाणी होत आहे. आता 28 तारखेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे, परंतु ह्या ठिकाणी बघा जी काही मुदतवाढ असेल तर ती मे बी ह्या ठिकाणी परत 10 ते 15 दिवसाची ह्या ठिकाणी वाढू शकते, कारण अजूनपर्यंत देखील सध्या ज्या काही संस्था आहे बाकीच्या तर त्यांचं रोस्टर अपडेट कम जे आहे तर ते सध्या सुरू आहे आणि ते रोस्टर अपडेट झाल्यानंतर प्रत्यक्ष जी काही कार्यवाही असेल फेज 2 संदर्भात पोर्टलवर जी काही नोंदणी असेल आणि जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात तर ते अजून देखील काही संस्थेंचं बाकी आहे. तर त्या अनुषंगाने परत मुदतवाढ ह्या ठिकाणी मे बी मिळू शकते, परंतु आता ज्या ज्या व्यवस्थापनाने सध्या बघा जाहिराती अपलोड केल्या आहे तर त्या प्रसिद्धीसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या स्तरावरती जे काही वृत्तपत्र आहे तर ते वृत्तपत्रामध्ये त्या जाहिराती ज्या आहे तर ते प्रसिद्ध देखील होत आहे. तर आज आपण जवळपास या ठिकाणी 3 ते 4 जाहिराती ज्या आहे तर त्या जाहिराती सध्या बघणार आहोत, जेणेकरून तुमचं लक्षात येईल की जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी नेमकी कोणत्या विषयाची आली आहे, कोणत्या गटाची आली आहे. तर मागे देखील आपण व्हिडिओ बनवला होता. मागच्या व्हिडिओमध्ये जे काही जाहिरात आहे तर त्याच्यामध्ये आपण 15 ते 20 ज्या सध्या बघा संस्था आहे तर त्यांच्या जाहिरात बघितली आहे. तर आज आपण 3 ते 4 ज्या काही सध्या बघा संस्था आहेत त्यांच्या जाहिराती प्रकाशित झाले. तर ह्या ठिकाणी बघा स्क्रीनवर तुम्हाला जी जाहिरात दिसत आहे तर ती जाहिरात म्हणजे या ठिकाणी शिवाजी शिक्षण संस्था वाशिम जिल्ह्यासंदर्भातील ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही पदं असेल तर ती पदं जवळपास बघा 22 पदांची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही पदं आहे तर ती पदं म्हणजे या ठिकाणी बघा मराठी माध्यमासंदर्भात आहे, 6 ते 8ची पदं आहे, जो काही 100% अनुदानित. त्यानंतर बघा इथं विषय देण्यात आला आहे मॅथ्स सायन्स संदर्भात आणि जे काही शिकवण्याचे माध्यम असेल तर ते उर्दू मराठी संदर्भात या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर आता हे मॅथ्स सायन्स या ठिकाणी एक वेकेन्सी सध्या आलेली आहे. त्यानंतर पुढची आहे सोशल सायन्स संदर्भात विषय आहे, 6 ते 8 संदर्भात विषय आहे ह्या ठिकाणी 20% अनुदानितवर आणि त्याच्या संदर्भात बघा इथं एक वेकेन्सी सध्या आलेली आहे. पुढचा विषय जर बघितला आपण तर 9-10साठी इथं विषय आलेला आहे, 100% अनुदानित मॅथमॅटिक्स संदर्भात आहे, एक जागा आहे. त्यानंतर 9-10साठी परत या ठिकाणी मॅथमॅटिक्स उर्दू माध्यमाची एक जागा आहे. त्यानंतर 9 ते 10साठी इंग्रजी विषयासंदर्भात जागा आहे, या ठिकाणी बघा 3 वॅकन्सी सध्या इंग्रजी विषयाची आली आहे. त्यानंतर पुढील जर वॅकन्सी बघितली आपण तर 9 ते 10साठी परत वॅकन्सी आहे, हिस्ट्री विषयाची वॅकन्सी आहे, 2 वॅकन्सी इथं बघा आलेली आहे. त्यानंतर इथं ह्या ठिकाणी जे काही 9 ते 10साठी परत हिस्ट्री विषयाची आहे, उर्दू आणि मराठी अशा दोघी माध्यमाची वॅकन्सी इथं बघा आलेली आहे. तर ज्यांचं हिस्ट्री असेल तर त्यांच्यासाठी देखील इथं संधी असणार आहे. त्यानंतर सोशल सायन्स संदर्भात 9 ते 10साठी वेकेन्सी आलेली आहे सामाजिक शास्त्र संदर्भात, तर त्यांच्या एकूण 2 वेकेन्सी आहे. जे उमेदवार सोशल सायन्स संदर्भात विचारणा करत होते त्या वेकेन्सी सध्या येणार आहे किंवा नाही, तर बघा अशा पद्धतीने सध्या जे काही सामाजिक शास्त्र आहे तर त्यांच्या वेकेन्सी ते देखील आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढे 9 ते 10साठी परत या ठिकाणी सायन्स संदर्भात म्हणजे विज्ञानची वेकेन्सी आहे, एक वेकेन्सी. परत 9 ते 10साठी मराठी विषयाची वेकेन्सी आहे, 2 वेकेन्सी मराठी विषय, म्हणजे याच्यामध्ये भाषा विषयामध्ये एकूण सध्या जे काही 3 भाषा येतात मराठी, इंग्रजी, हिंदी, तर त्याच्यामध्ये बघा मराठी विषयाची 2 वेकेन्सी इथं आलेली आहे.
त्यानंतर पुढे आपण हायर सेकंडरीचा जर विचार केला तर हायर सेकंडरीमध्ये बायोलॉजी असेल, त्यानंतर या ठिकाणी एक वेकन्सी आहे. त्यानंतर हिस्ट्री संदर्भात उर्दूची एक वेकन्सी आहे, हिस्ट्री सोशोलॉजी एक वेकन्सी ह्या ठिकाणी 11वी 12वीसाठी आहे. त्यानंतर पुढे इकॉनॉमिक्स असेल, पॉलिटिकल सायन्स असेल तर त्यांची देखील वेकन्सी आहे. त्यानंतर इकॉनॉमिक्स हिस्ट्री असेल, त्यानंतर इंग्रजी लँग्वेज असेल, मराठी लँग्वेज असेल, अशा 11वी 12वीच्या वेकन्सी इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ह्याच्यामध्ये जे काही जाहिरात आहे तर ही सध्या विथ इंटरव्ह्यू संदर्भात जाहिरात या ठिकाणी बघा प्रसिद्ध झाली आहे. तर ही जाहिरात कुठली होती तर वाशिम संदर्भात या ठिकाणी जाहिरात होती. तर टोटल जर पदं आपण इथं बघितले तर एकूण 22 पदांची जाहिरात या ठिकाणी बघा आलेली आहे. तर या ठिकाणी जे आरक्षण असेल तर ते आरक्षण देखील देण्यात आलं आहे. तर पुढची जी काही जाहिरात असेल तर ती जाहिरात आपण बघूया. पुढची जाहिरात या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. जाहिरात बघा या ठिकाणी संस्थेचं नाव आहे श्री सरस्वती शिक्षण समिती. या ठिकाणी कुठले आहे तर जिल्हा बुलढाणा संदर्भात ही जाहिरात आहे. तर ह्या जाहिरातीमध्ये जी काही पदं असणार आहे तर ती पदं बघा एकूण टोटल जवळपास 6 पदांची जाहिरात इथं आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी प्राथमिकचं एक पद आहे, त्यानंतर 6 ते 8साठी गणित आणि विज्ञानची पदं एक आहे. त्यानंतर बघा पुढचं पद 9 ते 10साठी गणितचं पद आहे. त्यानंतर पुढचं पद आहे ह्या ठिकाणी हायर सेकंडरी संदर्भात मराठी हिस्ट्री विषयाचं एक पद आहे आणि पुढचं पद आहे मराठी विषय एक पद, त्यानंतर इंग्रजी विषयाचं एक पद, असं 11वी आणि 12वीसाठी इथं वेकेन्सी आहे. म्हणजे ज्या काही संस्थांच्या आपण वेकेन्सी जर बघितल्या तर ह्याच्यामध्ये आपल्याला गणित आणि विज्ञानची जी काही वेकेन्सी आहे तर ती मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळते. तसंच जे काही वेकेन्सी संस्थामध्ये जास्तीत जास्त 6 ते 8 जो काही गट आहे, बरोबर, आणि त्याच्या पुढचा जो गट आहे 9 ते 10 आणि 11 ते 12 असे जे काही गट आहे तर ह्या गटांसंदर्भात जाहिरातींची जी संख्या आहे तर ती आपल्याला इथं पाहायला मिळते. तर इथं जवळपास 6 वेकेन्सी सध्या बघा या ठिकाणी जी काही श्री सरस्वती शिक्षण समिती आहे बुलढाणा जिल्ह्याची तर त्यांची इथं जाहिरात सध्या प्रकाशित झाली आहे. तर ही दुसरी जाहिरात होती. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची जाहिरात या ठिकाणी आपण बघतोय. तर ही जी जाहिरात आहे तर ही बघा या ठिकाणी विथ इंटरव्ह्यू संदर्भात जाहिरात असणार आहे. तर ही जाहिरात कुठली आहे तर ह्या ठिकाणी बघा कोयना जी काही एज्युकेशन सोसायटी आहे तर त्या संदर्भात इथं जाहिरात आलेली आहे. तर ही जाहिरातीमध्ये डिस्ट्रिक्ट जी आहे तर ते सातारा जिल्ह्याची जाहिरात आहे. तर ह्याच्यामध्ये एकूण टोटल जवळपास जे काही पदं आहे तर ती 42 पदांची जाहिरात इथं आलेली आहे, बरोबर. म्हणजे अशी या ठिकाणी बघा मोठ्या मोठ्या जाहिराती देखील सध्या पवित्र प्रणालीवर अपलोड होत आहे. आता ही 42, मागे आपण सध्या 62 पदांची जाहिरात बघितली होती, कुठं 50 पदांची आहे, कुठं या ठिकाणी बघा 6 पदांची आहे, 2 पदांची देखील जाहिरात, अशा कमी जास्त जे काही पदं आहे तर ती पाहायला आपल्याला मिळत आहे. तर ही जी जाहिरात आहे ह्याच्यामध्ये एकूण 42 पदांची जाहिरात सध्या इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जर आपण कॅटेगरीचा जर इथं बघा विचार केला तर ह्याच्यामध्ये या ठिकाणी बघा अनुसूचित जातीचं 0 आहे. त्यानंतर STची जी पदं आहे तर ती या ठिकाणी 10 पदं सध्या आहे. त्यानंतर पुढची पदं बघा या ठिकाणी विजा संदर्भात 3 पदं आहे. त्यानंतर हे जे एक पद आहे तर ते भजक संदर्भात आहे. पुढचं पद भज ड आहे एक पद. त्यानंतर दुसरं पद जे आहे 2 पदं तर ती पदं विमाप्र. त्यानंतर 4 जी पदं आहेत तर ती आहे EWS आणि पुढची 4 पदं या ठिकाणी SCBC संदर्भात आहे. आणि या ठिकाणी जे 17 पदं आहे जवळपास तर ती ओपन संदर्भात अशी जवळपास या ठिकाणी बघा 42 पदांची जाहिरात ही या ठिकाणी अपलोड झालेली आहे. तर याच्यामध्ये विषय जर तुम्ही बघितले तर विषय म्हणजे हे संपूर्ण मराठी माध्यमासंदर्भात असणार आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी 1 ते 5 या वर्गासाठी एकूण 4 सध्या बघा वेकेन्सी आहे. त्यानंतर 6 ते 8साठी जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी एकूण टोटल जी वेकेन्सी आहे तर 18 वेकेन्सी सध्या इथं आलेली आहे. त्याच्यात मराठी विषय 1, इंग्रजी 3, हिंदी 1, गणित विज्ञानच्या 7 वेकेन्सी आहे आणि फक्त गणिताची 3 आहे, विज्ञानाची 3 आहे, अशी 18 वेकेन्सी सध्या बघा 6 ते 8साठी आहे. त्यानंतर पुढचा जर गट बघितला आपण तर 9 ते 10 गटासंदर्भात जी वेकेन्सी आहे तर ती टोटल वेकेन्सी इथं 20 वेकेन्सी सध्या 9 ते 10 या गटासाठी आलेली आहे. त्याच्यामध्ये जर विषय बघितले तुम्ही तर विषय म्हणजे इथं बघा जे देण्यात आलेले आहे तर ते म्हणजे मराठी 1, इंग्रजी 3, हिंदी 3, गणित विज्ञानचे 7 पद आहे. त्यानंतर नुसतं गणितचे 3, विज्ञानचे 3 अशी 20 पदांची 9 ते 10साठी इथं वेकेन्सी म्हणजे टोटल वेकेन्सी जर बघितली आपण तर 42 पदांची वेकेन्सी इथं अपलोड झालेली आहे. तर ही महत्त्वाची बघा जे काही संस्था आहे कोयना एज्युकेशन सोसायटी तर त्यांची जाहिरात सध्या इथं प्रकाशित झालेली आहे. तर याच्यामध्ये देखील सेकंडरी संदर्भात जी काही पदं आहे तर ती पदं जास्तीत जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच बघा पुढची जाहिरात जर आपण बघितली तर पुढची जाहिरात तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर ही जी जाहिरात आहे तर ती आहे अमरावती जिल्ह्यासंदर्भात जाहिरात आहे. विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी म्हणून आहे नाव, बरोबर. तर ह्याच्यामध्ये देखील बरीचशी जी काही पदं आहे तर ती पदं बघा इथं देण्यात आली. तर ती पदांचं जी जाहिरात आहे तर ती 29 जवळपास जी पदं आहे तर त्या पदांची जाहिरात इथं आलेली आपल्याला दिसून येत आहे. तर ह्याच्यामध्ये विषय जर बघितले तुम्ही इथं विषय दिसत आहे मराठी माध्यम संदर्भात, त्याच्यामध्ये 1 ते 5साठी 4 पदं आहे. त्यानंतर 6 ते 8साठी मराठी विषयाचं 1 पद आहे. पुढचा विषय जर बघितला आपण तर ह्या ठिकाणी 6 ते 8साठी सोशल सायन्सचं 1 पद आहे. त्यानंतर 6 ते 8साठी इंग्रजी विषयाचं 1 पद आहे. पुढचा विषय जर बघितला गणित विषय आहे 6 ते 8साठी, त्यासाठी 1 पद आहे. त्यानंतर 6 ते 8साठी सायन्स जो आहे तर तो 1 पद आहे. हे संपूर्ण बघा 100% अनुदानित पद आहे. पुढचा विषय बघा ह्या ठिकाणी देण्यात आला आहे. 9 ते 10साठी जर बघितलं आपण तर इथं गणित विषय आहे, त्याची एकूण 6 पदं इथं देण्यात आली. पुढचा विषय 9 ते 10साठी मराठी विषय 1 पद ह्या ठिकाणी आहे.
पुढचा विषय 9 ते 10साठी या ठिकाणी देण्यात आला आहे. इंग्रजी विषयासंदर्भात वेकेन्सी आहे, एक एक वेकेन्सी सध्या इथं आलेली आहे. सोशल सायन्सची देखील वेकेन्सी आहे, एक वेकेन्सी ह्या ठिकाणी आली. त्यानंतर पुढचं बघा हायर सेकंडरी संदर्भात देखील इथं वेकेन्सी आहे आणि हे संपूर्ण अनुदानित असणार आहे, 100% अनुदानित. तर हायर सेकंडरी संदर्भात इकॉनॉमिक्स विषय आहे 2 वेकेन्सी, जॉग्राफी विषय आहे 1 वेकेन्सी. त्यानंतर ह्या ठिकाणी जे काही सायन्स संदर्भात विषय आहे मॅनेजमेंटचा, त्याच्या संदर्भात 2 वेकेन्सी आहे. पॉलिटिकल सायन्स आणि सोशॉलॉजीचं 1 वेकेन्सी आहे. त्यानंतर समाजशास्त्राची 1 वेकेन्सी आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने इथं वेकेन्सी आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढची वेकेन्सी जर बघितली आपण तर जॉग्राफी विषयासंदर्भात आणि मराठी विषयासंदर्भात देखील 11वी 12वीला वेकेन्सी आलेली आहे. त्यानंतर इकॉनॉमिक्स हिस्ट्री संदर्भात देखील वेकेन्सी आहे. त्यानंतर मराठी आणि या ठिकाणी इंग्रजी संदर्भात देखील वेकेन्सी आहे. म्हणजे ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या 11वी आणि 12वी जे काही वर्ग आहे तर त्यांच्या संदर्भात देखील सध्या वेकेन्सी आपल्याला मोठ्या प्रमाणात इथं पाहायला मिळत आहे. परंतु ज्या वेकेन्सी आहे तर ह्या संपूर्ण आपल्याला बघा ह्या ज्या जाहिराती आहे तर त्या ह्या विथ इंटरव्ह्यू संदर्भात म्हणजे या ठिकाणी इंटरव्ह्यू होणार आहे. तर जे जे उमेदवारांची पात्रता ह्या संदर्भात असेल, शैक्षणिक पात्रता, तर त्यांना नक्की ह्या ज्या संस्था आहे तर त्या सध्या प्रेफरन्समध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सध्या तरी ह्या महत्त्वाच्या ज्या काही 4 ते 5 संस्थांची जी जाहिरात आहे तर ते सध्या इथं प्रसिद्ध झाली आहे. तर त्या अनुषंगाने प्रत्येक ज्या काही संस्था आहे तर त्या संस्था सध्या त्यांच्या 100% जी काही पदं असेल अनुदानित, त्यानंतर 20% असेल किंवा 40%, 60%, तर अशी पदं देखील सध्या बघा पवित्र पोर्टलवर त्यांच्या माध्यमातून ज्या काही जाहिरात आहे तर त्या जाहिरातीमध्ये इथं देण्यात आलेल्या आहे. तर म्हणजे ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही एकंदरीत संस्थेमध्ये जे जे पदं रिक्त असेल तर त्या पदं सध्या बघा इथं 100% असेल किंवा मग जे काही ह्या ठिकाणी अंशतः अनुदानित असेल म्हणजे 20% असेल, 40% असेल, तर ही पदं देखील सध्या पवित्र पोर्टलवर सध्या बघा इथं जाहिरातीमध्ये आलेले आपल्याला दिसत आहे. तर सध्या तरी ह्या महत्त्वाच्या सध्या जाहिराती होत्या. तर ह्यापैकी सध्या बघा तुमची पात्रता असेल तर नक्कीच तुम्हाला ह्याच्या माध्यमातून सध्या जे काही प्रेफरन्समध्ये ह्या संस्था तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.